त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही पण आलो. पण हेच ते पंचतत्व म्हणजेच तो विष्णू, म्हणजेच तो परमेश्वर, ते स्वरूप हे शयनाला गेले. आणि तुम्ही म्हणाल आता हे पंचतत्व कशा प्रकारे शयनाला जातील? आता हे पंचतत्वामधील पहिलं तत्व आपण घेऊ, ते म्हणजे जलतत्व. आता हे जलतत्व शयनाला गेला आणि झोपायला कसं जाणार? मित्रांनो, या पावसाळ्यात जे पाणी आकाशातून पडत असते, पर्जन्य पडत असतो आणि ते जमिनी धर्तीवरती पडल्यानंतर ते पाणी गढूळ होते आणि कुठल्या कुठल्या नदीतून, तलावातून, विहिरीतून ते पाणी आपण घरी घेऊन येतो. मग ते पाणी गढूळ असते मित्रांनो. व काय दुसरी गोष्ट काय, तर त्या पाण्यावरती सूर्याची किरण न पडल्यामुळे त्याच्यावर मध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण वाढलेलं असते. सूर्याची किरण त्या